नमस्कार मंडळी, FitTruth पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. Want to transform then hear the truth हे आपलं ब्रीद वाक्य. माझं नाव Indrajeet आणि मी आहे फिटनेस कोच आणि न्यूट्रिशन ॲडवायझर.
हॅलो, आणि मी Rushikesh. आज आपण आलेलो आहे त्या सगळ्या गोष्टी उलगडायला जे आपल्याला फिट करण्याच्या नावाखाली येडं करत आहेत.
आजचा टॉपिक ऐकून तुम्हाला वाटेल की जेवायला बसलो की गणिताच्या क्लासला.
हो ना, आज आपण बोलतोय की कॅलरीज मोजण्याचं वेड आणि त्याच्या नावाखाली आपण जेवणच विसरलेलो आहे की काय.
कॅलरीज म्हणजे एक उष्णता मोजायचं एकक, पण आपल्याकडे याचा अर्थ झाला आहे की प्रोटीन मोजा, फॅट्स मोजा, कार्ब्स मोजा आणि कॅलरी मोजतच राहा.
आणि आज आपल्याकडे जेवताना लोक विचारतात की ही जेवणाची थाळी किती कॅलरीजची आहे. अरे पण त्याची चव गेली कुठे?
आपण जेवण का करतो?
एनर्जीसाठी.
तसं नाही आहे. आजकाल लोक जेवण करतात तर फॅट लॉससाठी, मसल गेनसाठी आणि बॉडी मेंटेन ठेवण्यासाठी. लोक वडापाव खातात म्हणतात, सर मी फक्त 300 कॅलरीज खाल्ले, पण 290चा फायदाच नव्हता.
आधी लोक जेवण करायचे. तुमच्या आजी आजोबा पहा कॅलरीज काउंटिंग करत होते का विचारा त्यांना. कॅलरीज काउंटिंग न करता पण त्यांचे बॉडी स्ट्रक्चर मेंटेन होतं. बट आज आपण एवढं कॅल्क्युलेशन करतोय तरी सुद्धा बॉडी मेंटेन राहत नाहीये की एवढं कॅल्क्युलेशन करून सुद्धा. का तर आपण त्याच्यामध्ये जास्त फूड्स हे चुकीचे खातोय. वुमन्ससाठी 1800 ते 2000 कॅलरीज खाल्ले पाहिजे, मेल्ससाठी 2000 ते 3000 कॅलरीज खाल्ले पाहिजे, एवढी डेली गरज आहे. किंवा आज आपण बघतोय पण की कॅलरी डेफिसिट ऐकतोय, कॅलरी सरप्लस ऐकतोय. वजन कमी करायचंय कॅलरी डेफिसिटमध्ये जा, वाढवायचंय सरप्लसमध्ये जा. बट तुला माहिती का भरपूर सारे लोक असे आहेत की ते ऑलरेडी डेफिसिटमध्ये आहेत, त्यांना कॅल्क्युलेशनची पण गरज नाहीये, बरोबर? की भरपूर जण असे बोलतात पण की मी खूप कमी खातोय, 2-3 चपाती खातोय, पण तरी माझं वजन वाढत चाललेलं आहे, कमी नाही होते, मी आता उपाशी राहू का?
येस.
तर आपण त्यांचं जेवण बघू आपण किती कॅलरीज खातात. आता नॉर्मल त्यांचं नाश्त्यामध्ये काय असतं,
चहा, पोहे, उपीट, उपमा.
बरोबर?
येस.
आणि त्याच्यामध्ये जास्त ऑइल पण नाही टाकत ते, कारण आज नॉनस्टिक पॅन वगैरे येण्यामागचं कारण तेच आहे.
येस.
जवळ 5-10 ग्रॅम ऑइल आलं एक प्लेट पोहे, तर त्याच्यामध्ये 100-150 कॅलरीज, कारण कार्ब्स होते.
येस.
ऑइलमधून आले थोडेफार कॅलरीज तर 150 झाले टोटल. जेवणामध्ये काय खातात,
2-3 चपात्या मॅक्स टू आणि थोडासा वाटीभर भात वगैरे खातात.
बरोबर? आणि जी पण काय भाजी असेल तर त्याच्यामध्ये पण अराउंड एक 150 ते 200 कॅलरीज झाले.
येस.
ते संध्याकाळी त्याच्यानंतर,
परत भूक लागली की आपण थोडासा चहा किंवा सलाड किंवा सँडविच वगैरे असं आहे स्नॅक्स वगैरे घेतोच.
बरोबर, त्याच्यातून 150-200 झाले. आणि रात्री जेवणामध्ये सेम खातात, बरोबर, ते 200-250 कॅलरीज झाले.
सेम तसंच जे दुपारी खातो तसंच. येस.
तर याच्यामध्ये ऑलमोस्ट 95% कार्ब्स आहे. आणि आपण आता डेली कॅलरीज इंटेक जर काढला तर सकाळी ऑलमोस्ट 150 खाल्ले, दुपारी 200 खाल्ले, ते झाले 300 झाले, परत संध्याकाळी 100 खाल्ले 450, आणि संध्याकाळी रात्री जेवणामध्ये एक 200 खाल्ले, तर 700 कॅलरीज पकडू आपण.
येस. 1000 जरी पकडले तरी आपण डेफिसिटमध्ये जाऊ.
बरोबर. हा, का तर आपण कार्ब्स खातो, 1 ग्रॅम कार्ब्स मध्ये ऑलमोस्ट 4 किलो कॅलरीज असतात. तर ऑलरेडी कॅलरी डेफिसिट मध्ये त्यांना काही असं एक्स्ट्रा करायची गरज नाही, पण त्यांचं तरी वजन वाढत चाललेलं आहे.
येस. येस.
तर त्याचं कारण काय, तर ते जे फूड खातात ते कार्ब्स खातात, कार्ब्स फक्त एनर्जीसाठी पाहिजे, तर त्याचा जास्त बेनिफिट नाही.
येस.
पण आपण तेच दुसऱ्या साईडला बघू. आता नॉर्मली पहा, तुम्ही फुल राईस खा, जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत खा, तर नॉर्मली किती वेळानंतर भूक लागेल?
1, 2, 3, 4 तासाने मॅक्स भूक लागेल.
3-4 तास, बरोबर, पोटभर खाल्लेलं आहे.
येस.
किंवा आता दुसऱ्या साईडला पनीर खा किंवा चिकन किंवा फिश खा किंवा एग्स खा, ज्याच्यामध्ये प्रोटीन आणि फॅटचं प्रमाण जास्त आहे, किती वेळाने भूक लागेल?
सो सांगितलं खूप जणांनी की नॉनव्हेज खाल्लं किंवा जर फॅटी फूड खाल्लं त्यांना वेळ खूप लागतो, भूक खूप वेळानंतर लागते, एक 6 ते 8 तासामध्ये त्यांना भूक लागते.
बरोबर, भरपूर जण बोलतात, पण दुपारी खाल्लं तर कधी कधी संध्याकाळी जेवण पण नाही जात.
येस.
तर आता दोन्ही ह्याच्यामध्ये सेम इंटेक केलेलं आहे ऑलमोस्ट, की पोट भरेपर्यंत खाल्लेले, बट दुसऱ्या केसमध्ये तर त्याच्यामध्ये भूक लागत पण नाही लवकर. आणि पहिल्या केसमध्ये असं आहे की तुम्हाला जर 3-4 तासाने भूक लागतेय तर एवढं खाल्लेलं गेलं गेलं कुठे?
येस.
बरोबर, तर ते खाल्लेलं गेलं कुठे? बॉडीने एनर्जीसाठी जे पाहिजे तेवढी एनर्जी यूज केली आणि जे यूज नाही केलं ते फॅटमध्ये स्टोअर झालं. बट जे आपण प्रोटीन फॅट खाल्ले, चिकन खाल्लं किंवा एग्स खाल्ले, पनीर खाल्लं, त्याने इन्सुलिन स्पाइक नाही झाला आणि ते स्लो डायजेस्ट झालं, जेणेकरून आपल्याला लॉंग टर्म फिलर ठेवलं आणि त्याच्यामुळे आपल्याला कंटिन्यू खायची गरज नाही.
येस.
पण पहिल्या केसमध्ये आपल्याला कंटिन्यू 4 ते 5 वेळा खायला लागणार, एवढा टाइम पण नाही आपल्याकडं आणि खाऊन सुद्धा फायदा पण नाहीये त्याचा.
बरोबर.
तर हे कारण आहे, कॅल्क्युलेशन करून फायदा नाही कॅलरीजचा, आपण काय खातोय ते महत्वाचं आहे याच्यामध्ये.
तसंच की खूप लोक अंडी टाळतात का तर ते फॅट आहे आणि दूध जे आहे ते लो डबल टोन वगैरे घेतात, त्याच्यामध्ये जास्त करून पाणीच असतं.
बरोबर. तर आपण असं विचार करतोय की हे आपण खातो ते चांगले, बट त्याच्यामध्ये आपण टेस्ट पण घालवून टाकतोय. बरोबर. तर त्याच्यामध्ये जर आपण दुधामधून फॅट जर काढतोय तर ते टेस्टलेस झालं, त्याच्यामध्ये ऍक्च्युअल मध्ये केमिकल्स आहे काय ते फूड आहे ते पण नाही समजत आपल्याला. जसं की तूप पहा तुम्ही आणि डालडा पहा, टेस्ट कशामधून मिळणार आहे तुम्हाला?
तुपातूनच. आजकाल सगळेच लोक, बरेच लोक जे आहेत की ते कॅलरीज ट्रॅकिंग ॲप वापरतात, पण म्हणतात की सर मी 1200 कॅलरीजमध्ये माझा दिवस संपवला, पण नक्की ते खातात काय?
Diet bar, proteins bar, protein chips, zero sugar diet Coke, पण याला अन्न म्हणावं की काय? बरोबर. तर आता आपण कॅलरी ट्रॅकिंग ॲपमध्ये बघितलं असेल की आपण ट्रॅक करून खातो, बरोबर. तर आज आपण नॉर्मल म्हणतो की 1:1 रेशोमध्ये ॲव्हरेज प्रोटीन इंटेक पाहिजे. तर आपण आता त्याच्यामध्ये जर टाकलं, 140 किलोचा एक माणूस असेल, एक 60 किलोचा असेल, त्याला जर 140 ग्रॅम प्रोटीनची गरज दाखवत असेल, तो खाऊ शकणार आहे का तेवढं?
त्याचा कदाचित 2 दिवसाचा इंटेक पण तेवढा नसेल आणि दुसरा 60 किलोचा आहे, तर त्यासाठी ते कमी पण पडू शकतं. कारण तो ॲप आपल्या बॉडीला ट्रॅक नाही करत डायरेक्ट. आपण त्याच्यामध्ये हाईट, वेट आणि बाकी गोष्टी टाकून फक्त एक अंदाज काढतो, तर तो पूर्णपणे आपल्याला तो बरोबर नाही सांगू शकत. जसं की एक माणूस आहे, त्याचे हाईट, वेट, एज वगैरे सगळ्या गोष्टी सेम आहे आणि अजून एक त्याच्यासारखं आहे. काय वाटतं, या दोघांचा इंटेक सेम असू शकतो का? एकाची भूक कमी, एकाची जास्त असू शकते, दोघांचा BMR वेगवेगळा असू शकतो, तर तो तुम्हाला परफेक्ट नाही सांगणार त्या गोष्टी.
त्यामुळे आपण ॲप वापरून फिट होत नाही तर आपण फ्रस्ट्रेटेड होतो. कमी खाल्लं की थकवा जाणवतो आणि जास्त खाल्लं की गिल्ट येतं.
आपल्या आजी आजोबांनी कधी कॅलरीज कॅल्क्युलेशन केलेलं आहे का? किंवा आता पण ते करतात का? नाही ना. तर त्यांनी काय खाल्लेलं आहे? भाकरी, भाजी, पनीर, चीज, दही, परत चिकन असेल, एग्ज असेल, तूप, नारळ या गोष्टी खाल्लेल्या आहेत.
खूप जण म्हणते की तूप खाल्लं की त्याचा त्रास होतो, ते अनहेल्दी आहे. तसं नसून तर ते आपल्या हार्ट आणि आपल्या मेंदूसाठी एक रत्न आहे.
आज आपण म्हणतो की फॅट फ्री चीज खातोय, हे खरंच हेल्दी आहे का? आपण जे चीज खातो ते रबर आहे.
तसेच की नैसर्गिक गोष्टी जसे की लोणी, तूप झाले, तर ह्या गोष्टी आधीच्या ह्याच्यामध्ये आपण खूप खात होतो. तसं बघितलं तर गावाकडे गेलो तर अजूनही जे वयस्कर लोक आहेत 80-90 ते 10-10 किलोमीटर चालतात आहेत, कामं करत आहेत, चांगल्या पद्धतीने हालचाल करू शकतात. तेच शहरी लोकांकडे बघितलं तर 40-50 इंची लोकांचे आधीच आता हातपाय गेलेले आहेत. ते का? ते कॅलरीज काउंटिंग करतात आहेत आणि फॅट्सला टाळतात आहेत, त्यामुळे त्यांना तो त्रास होतो. आपण कमर्शियल्स बघतो, ॲड्स बघतो, त्याच्याकडे दुर्लक्ष करून जे आपण आधी खात होतो त्याकडे फोकस केला पाहिजे.
1970 नंतर फॅटला दोष द्यायला चालू झाला आणि कॅलरीजचा हिशोब सुरू झाला. आता आपण आपल्या प्लेट्समध्ये जर पाहिलं आता सुद्धा तर फॅट्स ऑलमोस्ट नाहीच आहे, नाहीच आहे बरोबर. जे ऑइल आहे ते पण आपण खूप जास्त कमी प्रमाणात यूज करतो, प्रोटीन्स नाही आहे, बरोबर कार्ब्स आहे, बरोबर. तरी सुद्धा लोकांची हेल्थ खराब होत चाललेली आहे.
तसं बघितलं तर खरं तर साखर आणि प्रोसेस्ड फूड हा दोषी आहे, पण तरी पण आपण दूध झालं, अंडी झाली, चिकन झालं, तर ह्या गोष्टींना आपण नाव ठेवत आहे.
आज जेवण आपल्या प्लेट्समध्ये कमी आणि पॅकेट्समध्ये जास्त आहे.
आता लो कॅलरी फूड म्हटलं की लगेच लोक खातात, पण त्यामुळे जे होणारे आजार आहेत जसं की इन्फ्लामेशन झालं, इम्युनिटी कमी होणे आणि तुमचं गट बॅक्टेरिया म्हणजे त्यांना त्रास होणे किंवा अपचन होणे हे होतं का? तर जेव्हा आपण लो कॅलरीज बघितलं ते बनतं कशापासून, तर आर्टिफिशियल फ्लेवर, स्वीटनेस वगैरे ह्या गोष्टी तुम्ही टाकल्या असतात का, तर याच्या कॅलरीज कमी करण्यासाठी. त्यामुळे बॉडीमध्ये इन्फ्लामेशन वाढतं आणि त्याचबरोबर जे म्हणलो मगाशी की तुमचं गट बॅक्टेरिया खराब होतं, की तुमचा पोटांचा त्रास होतो, तो का होतो? कारण की ज्या गोष्टी आपण कधी खाल्ल्याच नव्हत्या त्या गोष्टी आपण खायला चालू करतो आणि बॉडी त्याला एक्सेप्ट करायला वेळ घेते किंवा ते एक्सेप्ट करतच नाही. त्यामुळे आपले जे पचनक्रिया आहे ती खराब होते. जसं की म्हणतात की आवडीचे चमचमीत पदार्थ मी नेहमीच खातो, मग ते खाल्ल्याने आपल्याला त्रास होणारच आहे, कारण की ते पूर्ण केमिकल आहे.
तुम्हाला वजन कमी करायचे असेल, फिट राहायचं असेल तर शुगर अवॉइड करा, व्हेजिटेबल्स ऑइल अवॉइड करा, प्रोटीन्स फूड्स डाएटमध्ये ॲड करा, जसं की chicken, paneer, fish, eggs, healthy fats add करा, नट्स ॲड करा. <clears throat> Exercise केली पाहिजे तुम्ही आठवड्यातून कमीत कमी 6 दिवस, मेडिटेशन केलं पाहिजे आणि व्यवस्थित झोप घेतली पाहिजे, स्ट्रेस कमी केला पाहिजे. आणि फास्टिंग किंवा उपवास करणे म्हणजे डाएट करणं असं नाही. उलट जे उपवास करतात त्यांचं वजन कधी कधी खूप जास्त वाढतं. तर उपवास म्हणजे डाएट नाही आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. चला आता तुमच्यासाठी एक प्रश्न. जर तुम्हाला दोन गोष्टी खायला ऑप्शन असेल, जसं की एक फुल फॅट पनीर आणि एक टोफू, तर तुम्हाला या दोन्हीमध्ये काय खायला आवडेल?
तुमचं उत्तर आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. शेवटी एवढंच सांगतो, कॅलरी मोजणं बंद करा आणि शरीराचं ऐका.
खाणं हे आनंदाचं असावं, हिशोबाचं नव्हे.
ही होती FitTruth पॉडकास्टची नवीन गोष्ट, खरी गोष्ट. म्हणजे ऐकलं त्यावर विचार.
जे ऐकलं त्यावर विचार करा.